Hello friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर सध्या मी माझ्या आजीकडे आलेली आहे सुट्टीला. आणि हे जे तुम्ही बघताय ना, हे जे घर दिसतंय ना, ते माझ्या भावाचं आहे. ते घर आम्ही आता नवीन बांधलेलं आहे, तरी अजून बरंच काम राहिलं आहे ह्या घराचं, ते हळूहळू चालू आहे. फरशी वगैरे सर्व करून झाले, प्लास्टर वरती स्लॅब वगैरे बांधून झालेलं आहे, पण अजून बरंच काम राहिलेलं आहे. प्लंबिंगचं, लाईट फिटिंगचं, पाण्याचं भरपूर काम राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे माझ्या मोठ्या भावाचं घर आहे. तर फ्रेंड्स, आज आम्ही या घरामध्ये इथे सांडगे बनवायला आलेलो आहे. म्हणजे या घराच्या पलीकडे पण अजून एक घर आहे, ते माझ्या आजीचं आहे. ते तुम्हाला मी दाखवते लांबूनच. तुम्हाला जे हे मोठं झाड दिसतंय ना, त्या झाडापाशी माझ्या आजीचं घर आहे आणि इथे माझ्या भावाचं घर आहे. तर आम्ही इथे कसं दुपारचं जरा गरम होतं म्हणून स्लॅबमध्ये आलेलो आहे. खूप थंड वाटतं इथं. आता मी माझ्या बहिणीला, माझ्या मोठ्या बहिणीला मेहंदी लावलेली आहे, त्याच्यामुळे माझा हात किती लाल झाला आहे बघा तुम्ही. <laughs> आणि आम्ही तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता अजून सांडग्याचं काम चालूच आहे. तिथे बाजूला बघा तेवढं पीठ राहिलेलं आहे. माझी मामी, माझी मोठी बहीण आणि माझी आजी सांडगे करतायत. मी पण करत होते, पण मी आता ब्लॉग करते, त्याच्यामुळे मी थोडंसं करायचं थांबवलेलं आहे. फ्रेंड्स, सांडगे तर बनवून झालेले आहेत. आता तुम्हाला मी राहिलेलं माझ्या भावाचं घर दाखवते. हे किचन आहे. किचनमध्ये हे देवघर केलेलं आहे. हे किचन आहे इकडचं. कसं वाटतंय घर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा पोटमाळा बनवलेला आहे. अजून बरंच काम राहिलेलं आहे, कलर वगैरे द्यायचं. हे बाहेरचं अंगण आहे. गेट वगैरे बसवायचं राहिले त्याला अजून. आणि वरती पण एक खोली काढलेली आहे, पण खालचा जिना अजून बनवायचा राहिला आहे, त्याच्यामुळे वरती मी नाही जाऊन दाखवू शकत, पण तरी ट्राय करते, दाखवायचा प्रयत्न करते. फ्रेंड्स, हे वरचं आहे. एवढा जिना वरती बनवून झालेला आहे, खालचा जिना बनवायचा राहिला आहे, त्याच्यामुळे वरती शिडीने चढून यावं लागतं. ही वरची खोली आहे आणि पण मध्येच खोली केलेली आहे, बाहेर थोडंसं असं अंगण ठेवलेलं आहे. आणि इकडे पण बॅक साईडला छोटासा स्पेस ठेवलेला आहे. इथे पण ग्रिल वगैरे मारून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर काम अजून बाकी आहे घराचं. मला सर्वांना माझ्या भावाचं छोटंसं घर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं असेल तरी पण सांगा. तर फ्रेंड्स, काल आपण पापड बनवले होते साबुदाण्याचे उपवासासाठी. तर आज आम्ही सांडगे बनवतोय. तुम्हाला सांडग्याची रेसिपी मी शॉर्टमध्ये सांगते. तसं तर बऱ्यापैकी सर्वांना माहीतच आहे सांडगे कसे बनवायचे, पण आम्ही ज्या पद्धतीने बनवतो ते तुम्हाला मी सांगते. 1 किलो मटकीची डाळ घेतली होती आणि त्याच्यामध्ये पावशेर हरभऱ्याची डाळ टाकून त्याच्यामध्ये थोडेसे जिरे पण टाकले आणि थोडंसं मीठ वगैरे घालून ते बारीक करून आणलं. त्याचं पीठ करून त्याच्यामध्ये हळद, जिरं, मीठ आणि चवीनुसार तिखट टाकून त्याचं पीठ मळवलं.
किती हसा येते त्याला की. लसूण.
लसूण वगैरे, हां लसूण पण टाकला.
आवडीनुसार कोथिंबीर पण टाकू शकतो आपण.
हां, लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आम्ही लसूण कोथिंबीर हे थोडंसं मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये टाकलं आणि आता बऱ्यापैकी झालेलंच आहे बनवून, थोडंसं राहिलेलं आहे.
कसे वाटले तुम्हाला तुमचे सांडगे?
कसे वाटले तुम्हाला आमचे सांडगे नक्की कमेंट करून सांगा. <laughs> तुम्हाला माहितीच असेल सांडगे आपण भाजीमध्ये पण सांडग्याचा आपण भाजीमध्ये पण वापर करतो. सांडगे वर्षभर चांगले टिकतात, टिकवले तर तसे तर आपण त्याचा भाजीमध्ये पण वापर करू शकतो. आमच्या सोलापूर भागाकडे याला सांडगे म्हणतात. तर तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे सांडग्याला काय म्हणतात ते पण मला सांगा. तुमची पद्धत कशी आहे ते पण सांगा. <laughs> तर सांडग्याची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा.
तुला पण पाहिजे दाढी वाढली आता.
आम्ही साधे सिंपल पद्धतीने सांडगे बनवलेले आहेत, पण ते खूप चव देतात.
तुम्ही केस धरून वाढा.
ही गावाकडची पद्धत आहे जी साधी सिंपल आहे.
तुम्ही केस धरून वाढा. ती दाढी वाढते, ती केस धरून वाढ.
सांडगे आवडले का म्हण? सांडगे आवडले का?
दही दही.
आवडले का?
आवडले का?
आवडले का?
दही दही दही.
तुम्हाला मी दाखवले होते ना,
दाखवले होते का?
दही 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 दही.
तुम्ही बघितले का?
तुम्ही बघितलं का?
तुम्ही पण तसे करून खावा म्हणा.
तुम्ही ते खाल का?
तुम्ही पण तसे
तुम्ही ते करून खावा
करून खावा आणि
आणि
कसे वाटतात खाल्ल्यानंतर सांगा.
कमेंट करून सांगा.
सांगा खाल्ल्यावर.
खाऊ शकता सांडगे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
हा हात किती लाल दिसतोय बघा.
लाल.